मालेगाव शिक्षण क्षेत्रातल्या घोटाळ्याची व्याप्ती आता पुन्हा एकदा वाढलेली आहे. Space high school, Sardar primary school, Mahatma Phule शिक्षण संस्था यांच्या घोटाळ्यानंतर आता मालेगावातील एका विद्यालयात एक नवीन घोटाळा समोर आलाय. थेट शिक्षण अधिकाऱ्यांनीच अपहार केल्यानंतर गुन्ह्याची नोंद करण्यात आलेली आहे आणि यावेळेला तक्रारदारांनी थेट आरोपींना अटक करण्याची मागणी केलेली आहे. हे प्रकरण नेमकं काय आहे याच संदर्भातला हा Special Report पाहूया.
मालेगाव शिक्षण क्षेत्रातील घोटाळ्याची व्याप्ती वाढली. घोटाळ्याच्या मुख्य सूत्रधारावर गुन्हा दाखल. एकाही आरोपीला अटक नाही, कुणाचं भय? मालेगावातील शिक्षक भरतीत एक नवीन घोटाळा आता समोर आलाय. महात्मा फुले शिक्षण संस्थेत आरक्षण डावलून भरती करण्यात आल्याचा आरोप होतोय. बनावट कागदपत्र तयार करून शिक्षण अधिकाऱ्यांनी तेरा शिक्षकांना शंभर टक्के अनुदान मंजूर केलं. यात त्यांनी छप्पन्न लाखांचा अपहार केला असल्याचं बोललं जात आहे. या प्रकरणी मालेगावच्या पवारवाडी पोलीस ठाण्यात गुन्हा नोंदवण्यात आला. तसंच शिक्षण क्षेत्रातला प्रमुख सूत्रधार असलेल्या नाविक आफ्टरसह सात जणांवर गुन्हा दाखल करण्यात आलाय. मात्र या प्रकरणात तक्रारदारानं शिक्षणाधिकारी आणि वेतन अधीक्षकांसह शिक्षण उपसंचालकांवर देखील बोट ठेवलंय. त्यांच्यावर कोणतीही कारवाई होत नसल्याचा आरोप तक्रारदारानं केलाय.
नवीद अख्तर सगीर अहमद हा एक नावाचा व्यक्ती आहे, यांनी मालेगाव शहरची भरपूर शाळामध्ये बोगस तुकडी मान्यता, बोगस डॉक्युमेंट तयार केलेले होते, जाली जी आर सुद्धा तयार केलेला होता आणि यांनी प्रत्येक शाळामध्ये मालेगावची कमीत कमी तीस ते चाळीस शाळा अशी आहे ज्याच्यामध्ये कमीत कमी शंभर कोटीचा घोटाळा आणि शासनाची लूट झालेली आहे.
जे बावन्न टक्का आरक्षण पद आहेत ते या शिक्षण संस्थेने भरलेलेच नाही. म्हणून मी न्याय मिळण्यासाठी महाराष्ट्र अनुसूचित जमाती आयोग व केंद्रीय राष्ट्रीय जनजाती आयोगांना पत्रव्यवहार केला. त्यांनी छावणी पोलीस स्टेशन यांना कारवाईबाबत आदेश केलेला आहे, परंतु आज रोजीपर्यंत छावणी पोलीस स्टेशनकडून कुठलीच कारवाई झालेली नाही. मी संस्था चालकांचे सेक्रेटरी आणि चेअरमॅन व शाळेचे मुख्याध्यापक यांना आरोपी केलेले आहेत, परंतु या प्रकरणात मोठ्या प्रमाणात शिक्षण अधिकारी, शिक्षण उपसंचालक यांनी भ्रष्टाचार केलेला आहे. त्यांच्यावर आज रोजीपर्यंत कुठलीच कारवाई झालेली नाही. ते देखील या प्रकरणात आरोपी आहेत.
मालेगावातील शिक्षक भरती घोटाळ्याची व्याप्ती वाढल्याचं लक्षात आल्यानंतर प्रशासन देखील खडबडून जागं झालंय. या प्रकरणी मालेगावमध्ये चार गुन्हे दाखल असून तीन गुन्हे हे नाशिक आर्थिक गुन्हे शाखेकडे वर्ग करण्यात आले. तसंच एक गुन्हा अद्याप तपासावर असून त्या प्रकरणी हालचाली सुरू असल्याची माहिती पोलिसांनी दिली आहे.
मालेगाव शहरचे चार शिक्षण संस्थांवर गुन्हे दाखल झाले. त्यामधून तीन गुन्हे आपण ई ओ डब्ल्यूला वर केले आणि चौथ्या गुन्ह्याची पुढची कारवाई चालू आहे.
हे चार गुन्ह्यामध्ये वेगवेगळ्या लोकांवर गुन्हे दाखल आहेत आणि यामध्ये पुढची तपास आता सुरू आहे.
शिक्षक भरती घोटाळ्याच्या प्रकरणी तपास सुरू असल्याचं पोलिसांचं म्हणणं आहे. मात्र गेल्या एका महिन्याआधी लासलगाव इथल्या एका उर्दू इंग्लिश मीडियम स्कूलवर शिक्षण क्षेत्राच्या संदर्भात काही गुन्हा दाखल करण्यात आला होता. त्याचे देखील धागेदोरे मालेगावच्या उर्दू शाळेकडे वळालेले आहेत. लासलगाव येथील उर्दू शाळेमध्ये शिकलेल्या मुलांना मालेगावातील अशनब उर्दू आणि डायमंड गर्ल्स हायस्कूल प्रशस्तीपत्र दाखले आणि प्रगती पुस्तक देण्यात आल्यानं खळबळ उडाली होती. त्याच्याही चौकशीचे आदेश देण्यात आले होते. मात्र अजूनही या प्रकरणामध्ये आरोपीला अटक करण्यात आली नसल्याचं तक्रारदाराचं म्हणणं आहे.
ह्या शाळेवर जी कारवाई झालेली आहे याची दंडात्मक रक्कम जी आहे ती थोडी नाही, पाच ते साडेपाच कोटी रुपये आहे. तर हे लासलगावपुरती मर्यादित गुन्हे नसून याचे धागेदोरे मालेगाव, नंदुरबार, शहादा इथपर्यंत आहे. या दोन्ही तिन्ही शाळांची चौकशी करावी आणि यांनाही अटक करावी अशी मी मागणी करत आहे.
एकंदरीत काय तर शिक्षण मंत्री दादा भुसे यांचं मालेगाव हे शिक्षण क्षेत्रातल्या घोटाळ्यांचं केंद्रबिंदू बनलं असल्याचं बोललं जात आहे. तसंच मालेगावात चार गुन्हे शिक्षण क्षेत्रात संबंधित दाखल झाले आहेत. लासलगावमध्ये सुद्धा दाखल झालेल्या गुन्ह्याचे धागेदोरे मालेगावमध्ये आहेत. त्यामुळे मालेगावसह नाशिक जिल्ह्यात जो काही शिक्षण क्षेत्रातला घोटाळा फोफावतोय त्यावर मंत्री दादा भुसे आता काय आणि कशी कारवाई करतात हे पाहणं महत्त्वाचं ठरेल. विशाल मोरे, lokshahi Marathi, Malegaon.
Lokshahi Marathi. ऐका, पहा, जागरूक रहा.